नमस्कार श्रोते, नर्मदे हर. कालच्या भागात त्यात तुम्ही पाहिलं असेल की त्या फोटोंचा शेवट आहे आमच्या नर्मदा मैयाची आरती आम्ही खोलीत जी करायचो तिथे सगळ्यांच्या बाटल्या ठेवलेल्या आहेत नर्मदा भरून घेतलेल्या. म्हणजे त्या बाटल्याही ठेवायच्या, फोटोही ठेवायचा आणि मग आरती करायची असं होतं. आणि आता उद्या जेव्हा दुसऱ्या दिवशी आम्ही अमरकंटकला जायचे होतो तेव्हा त्यातलं अर्धं पाणी ओतायचं आणि मग तेथे उगमाच्या इथलं तो तिथे पुजारी भरून देतो ते पाणी घ्यायचं, हे सगळं दुसऱ्या दिवशी करायचं. इथपर्यंतचे ते फोटो होते, ते मी तुम्हाला रात्री पाठवले गेलेत म्हणून त्याबद्दल आधी बोलून घेते आणि आपण मग नवीन दिवसाला सुरुवात करू. 22 नोव्हेंबर. 22 नोव्हेंबरला आम्ही सकाळी उठलो. काही फोटो त्या सियाराम बाबा आश्रमाचे मी सकाळी घेतले आणि इथून आता आम्हाला मायका बगीचा या ठिकाणी जायचं होतं. नर्मदेच्याकरता जी ओटी घेतली होती, एक मोती घातलेलं मंगळसूत्र, वेढणी, खणाची म्हणजे खणाचा ब्लाऊज आणि साडी असं सगळं जे दान घेतलं होतं. आणि माझे जे टपरव्याचा डबा नर्मदा म्हणून होता मैया घेतलेला, त्याचाही एक फोटो मी टाकला आहे. तर हे सामग्री घेऊन आता तिकडे जायचं होतं आणि मग तिथे जे उगम आहे तिथे नर्मदेची मूर्ती, मग पुजारी हे सगळं असणारच होतं. तिथे ओटी भरायची, ती साडी द्यायची, असं सगळं स्वप्न होतं. आम्ही सकाळी निघालो नर्मदेचा उगमापाशी जायला. पण असं म्हणतात की त्या उगमाच्या इथे दोन धारा निघतात. उगम झाल्या झाल्या नर्मदेच्या दोन धारा निघतात. त्यामुळे असं आहे की उगमानंतरच्या रुंदपात्रातील मैयेचं जे देऊळ आहे मुख्य, म्हणजे जे तुम्ही अनेकदा व्हिडिओजवर किंवा सीनमध्ये बघता पाण्यात असलेलं ते देऊळ आपल्याला परिक्रमेतल्या लोकांना कधीच बघता येत नाही, कारण ती बघितल्याने नर्मदा क्रॉस केली जाते, ते बघता आलं नाही. तसंच कुंडातूनही पाणी घ्यायला कुंड क्रॉस करायला केलं जातं. त्यामुळे काकांनी आम्हाला अगदी ताकीद दिली होती तशी की इथेही तुम्ही मैयाचं पूजन सर्व देवस्थानांसारखंच म्हणजे तिथे कराल, तिथे पलीकडे ओलांडून जायचं नाही, तर त्या चौकोनाच्या अलीकडे तुम्ही उभे राहा, जिथे खोल कुंड आहे त्यातून तो आमची बाटली थोडं पाणी ओततो आणि नवं भरून देतो. आणि तिथे असे झाडाखाली देव मैयाची मूर्ती आणि इतर देव मांडलेले. आणि बडवे इथे मला जरा देवळात म्हणजे इतर देवस्थानांसारखे बडव्यांचा बाजार वाटला, ते धावत पाठी होते असं. आणि अर्थात तरी तिथे आम्हाला साडी देणं, ओटी, दिवे हे सर्व करायचं होतं. आणि ह्या माईच्या बगीच्याकडे जेव्हा जात होतो मुख्य म्हणजे आम्ही, त्यावेळेला आमची बस थोडी अलीकडे काकांनी थांबवलेली होती, कारण त्यांनी असं सांगितलं की पुढचा जो एक अर्धा एक किलोमीटरचा रस्ता आहे तो रस्ता जर तुम्ही बसने गेलात तर त्या दोन धारा झाल्यामुळे मैया ओलांडली जाते. त्याऐवजी बस अलीकडे सोडून एक पायवाट होती, त्या पायवाटेने तुम्ही त्या कुंडापर्यंत पोचायचं, त्या उगमस्थानापर्यंत, असं ठरलं होतं. आणि त्यामुळे आम्ही चालत निघालो होतो. म्हणजे तेवढा रस्ताच मात्र. आणि तेव्हा काका म्हणाले तो उलट खडतर आहे रस्ता, असं त्यांची जुनी आठवण होती की थोडासाच आहे चालायचा पण खडतर आहे, अगदी अरुंद आहे वगैरे. पण प्रत्यक्षात टू our surprise असं होतं की नुकतेच म्हणे थोडे दिवस आधी तिथे मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री येऊन गेले होते आणि त्यांच्याकरता तिथे मस्त पेवर ब्लॉक्स घालून रस्ता केला गेलेला होता. त्याचा फोटोही मी टाकलेला आहे. तर त्या रस्त्याने आम्ही मस्त चालत गेलो. त्या रस्त्याच्या डाव्या बाजूला संपूर्ण कुंपण होतं आणि काका म्हणाले ती छत्तीसगडची बॉर्डर आहे, हद्द आहे छत्तीसगड जिल्ह्याची. तिथे ते कुंपण घातलेलं होतं सुंदर. त्या कुंपणाला लागूनच छोटी छोटी खूप झुडपं होती डाव्या बाजूला. काका म्हणाले की ती जी झुडपं ती दाखवली काकांनी आम्हाला की ह्याचं पान खाल्लं ना तर भूक लागत नाही. तेव्हा इथे तपस्या करणारे साधू मुनी त्याचा बहुधा उपयोग करत असावे तसं माझ्या मनात आलं. परिक्रमेहून आल्यावर चितळेबाईंच्या एका मेसेजमध्ये बहुधा किंवा माझ्या कुठेतरी वाचनात आलं होतं की अमरकंटक इथे जप केला तर तो 10 पट पुण्य चितळेताईंच्या, म्हणजे इथे मी प्रतिभाताई चितळे म्हणते, त्यांच्या एका मेसेजमध्ये हा उल्लेख होता बहुधा की अमरकंटकला जप केला तर तो 10 पटीने वाढतो. म्हणजे मी जर 1000 जप केला तर तो 10,000चं पुण्य मिळतं म्हणे. ही जर गोष्ट आधी माहीत असती तर किमान काही थोडा काळ तरी तिथे बसून आम्ही जप नक्की केला असता सर्वांनी मिळून, पण ते साधलं नाही. पण अशा प्रकारे त्या माईका बगीच्याशी पोचलो की तिथे उगमस्थानाशी मैयाचं दर्शन, आरती, ओटी, जे काही बाकी सागरं संगीत होतं ते सगळं आमचं छान झालं. काकांनी सांगितलेलं त्या मधल्या चालतच्या रस्त्याने जाताना मात्र माकडं खूप आहेत, तर काही हातात घेऊ नका. त्यामुळे आमच्या ओट्या बिट्यासुद्धा आम्ही आमचा ड्रेस त्याच्यापुढे ओटीवाली पिशवी गळ्यातनं घालून पोटाशी घेऊन आणि त्याच्यावरनं स्वेटर आणि चेन लावून, त्यामुळे ते सगळ्या गोष्टी आत अशा प्रकारे धरून आम्ही तिथपर्यंत पोचलो. पण जेव्हा त्या देवळाशी आलो, खूप भडवे होते आणि त्यात आमच्या विनायतांनी तिथेही पहिला नंबर लावला, सगळ्यात पटकन आपल्या ओटी हातात घेऊन त्या त्या देवीच्या मूर्तीच्या इथे धावल्या द्यायची तिथे, तर माकडांनी बरोबर त्याचा ताबा घेऊन त्यांचे तांदूळ उधळले. ते चित्र जेव्हा आम्ही पाहिलं तेव्हा आम्ही सगळे सावध झालो आणि मग आम्ही बाजूला एक मैयाचं जे मंदिर असं होतं आणि तिथेही असेच पुजारी पाठी लागलेले होते, इथं पूजा करा, इथं करा. तिथे आम्ही सगळ्यांनी ओटी दिली. अर्थात चितळताईंची ओटी मैयानीच स्वीकारली असंच मी मानलं, कारण तिच्या तिथे तिच्या पायाशी सगळे ते तांदूळ उधळले गेले, म्हणजे ओटी भरलीच गेली जणू. अदरवाईज त्या माकडांच्या राज्यात ते करायला जरा अवघडच होतं. अशा प्रकारे इथला अनुभव घेऊन आणि म्हणजे आता तुम्हाला स्मरण असं देते की आम्ही ओंकारेश्वरला निघताना जे पाणी नर्मदेचं भरून घेतलं होतं आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी ते घेऊन जात होतो आणि त्या त्या घाटावरचं पाणी त्यात अजून थोडं भरत होतो. ते सगळं पाणी घेऊन जेव्हा आम्ही मिठी तलाई कठोर मिठीचाही समुद्रप्रवास केला, रेवासागर, तिथे असं शास्त्र परिक्रमेतलं आहे की ते तुमची अर्धी बाटली रिकामी करायची आणि तिथलं समुद्राच्या इथलं पाणी भरून घ्यायचं. त्यामुळे ते थोडं खारं पाणी येतं त्यात तुमच्याजवळ, कारण तिथे ती मिळते ना, जिथे संगम आहे तिथलं पाणी घ्यायचं. आणि मग परत जेव्हा आपण इथे अमरकंटकला येतो तेव्हा ते जे पाणी घेतलेलं आहे ते अर्ध त्या कुंडात ओतायचं आणि कुंडात जिथून धार येते तिथून तो पुजारी आपल्याला भरून देतो, ती बाटली भरून घ्यायची. आणि मग आता हे घेतलेलं जल घेऊन जेव्हा आपली प्रदक्षिणा पूर्ण होईल आणि आपण ओंकारेश्वरला जाऊ तेव्हा ज्या घाटाशी जिथे म्हणजे ममलेश्वरच्या घाटाशी जिथे आम्ही संकल्प केला तिथे ह्यातलं अर्ध पाणी परत नदीत अर्पण करायचं आणि आपल्या परिक्रमा पूर्ण झाली असं आपण समजून मैयाला धन्यवाद करायचे, प्रार्थना करायची, अशी सगळी ह्या परिक्रमेतली प्रथा आहे. आणि मग तुम्हाला जेवढं हवं तेवढं आपण त्यात भरून, लोकं तिथे कॅन विकायला असतात आणि तुम्ही कॅनमध्ये नर्मदेचं पाणी भरून घेता. असो, अशा प्रकारे माईका बगीच्याच्या इथे अमरकंटकला नर्मदेचा उगम बघितला आम्ही आणि इथून पुढे निघालो. पुढे आम्ही पुढच्या मुक्कामाकरता, आता हा पुढचा मुक्काम हा आमचा परतीचा प्रवास होता. म्हणजे आता आम्ही उलटे वळून परत ओंकारेश्वरकडे निघणार होतो, अमरकंटकच्या इथून प्रदक्षिणा करून म्हणतात तसं. तर इथून निघताना मला करंजिया, रुसा, गोसनपूर, दिंडोरी, माहेगाव, घुमरी, वाटेत लागणारी ही सगळी गावं, रामनगर, महाराजपूर, धनसोद, या धनसोदच्या इथे जेवण घेतलं आम्ही थांबून, जे काही बरोबर संध्याने करून घेतलं होतं ते. कहाणी, लखनादौन, नरसिंगपूर असं करत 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 आम्ही करेली इथे पोचलो.
ही नर्मदा आता दुसऱ्या तटाने. आम्ही अमरकंटकला दर्शन घेऊन पाणी बदलून निघालो. आता आमची गाडी फिरून निघाली उलटी आणि आता परत आमच्या उजव्या हाताला नर्मदा आहे.
आता ही करेली ही जागा म्हणजे कुठली, तर मी तुम्हाला जाताना सांगितलं होतं की एका ठिकाणी काकांना आम्हाला ब्रह्मांड घाट दाखवायचा होता, पण तिथे चांगली सोय नाही आहे असं कळल्यामुळे तिथे न थांबता आम्ही पुढे गेलो होतो. त्या ब्रह्मांड घाटाची पलीकडची बाजू म्हणजे हा करेलीचा तट जो आहे, करेली ही जागा आहे ती. आता हा पलीकडच्या बाजूचा घाट होता आणि ते काकांना तिथे राहिलं होतं, ते त्यांनी आता इथून ब्रह्मांड म्हणजे ते ठिकाण आम्हाला दाखवायचं ठरवलं होतं. इथे ब्रह्मांड घाटावर आम्हाला स्नान करणं गरजेचं होतं. तर आम्ही ह्या करेली ह्या त्याला जोडून असलेल्या गावात जयस्वाल नावाच्या हॉटेलमध्ये आम्ही मुक्काम केला. जेव्हा आम्ही मुक्काम केला त्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवार होता आणि आमचे ते पण उपास आणि सगळ्या गोष्टी, मी देशपांडेताई होत्या, चालू होतं सर्व. देशपांडेताईंनी सगळं श्रद्धेने साहित्यही बरोबर आणलं होतं, पूर्ण पूजा साहित्य. त्यामुळे आमचा उपास झाला, आता तो सुटायचा होता आणि पोथी आरती सगळं केलं आम्ही आमच्या खोलीत आणि आता खाली जेवायला जायचं आहे.
इतक्यात हा जो जेवढा माझा प्रवास होत आला होता तेव्हा माझे पाय बऱ्यापैकी दमलेले असणार, पण मी ज्याची काहीच दखल घेतली नव्हती आणि त्यामुळे माझ्या पायाचा हा अनुभव होता की मी तरी ताणून अति जर चढण उतरण केली तर एक क्षण येतो की माझ्या ढोपरातली ताकद जाते आणि मग तो पाय, ढोपरापासूनचा पाय असा स्प्रिंगसारखा कुठेही कसाही फिरतो पटकन, तिथे विकनेस आलेला असतो आणि सुटतो. तर निमित्त असं झालं की बाथरूममधून बाहेर येऊन आता खाली जायचं जेवायला, संध्याने कुठे जेवण बनवलं आहे तिथे, तेवढ्यात त्या कोरड्या जमिनीवर माझा पाय घसरला आणि मी अत्यंत मला कळण्याच्या आधी पाठी असलेल्या मार्बलच्या दरवाजाची ब्रॅकेट होती मार्बलची, ती त्याच्यावर आदळून धपकन खाली बसले. मी खाली बसले, पडले नाही आहे पूर्ण, पाय सरळ घसरल्यामुळे ब्रॅकेटला टेकून बसले गेले की मला म्हणजे पुढे जाऊन चालायला झालं नाही माझ्या ढोपरांना आणि बसले. तर ते मी बसले आणि हपका बसला हेच माझ्या डोक्यात, पण मी पाठी टेकली गेले होते त्या मार्बलच्या ब्रॅकेटला. ह्या धावत आल्या, देशपांडे ते धावत आल्या आणि त्यांनी अगं काय लागलं का म्हणून असं माझ्या पाठी हात लावला डोक्याला, तर त्यांचा हात रक्ताने भरला. तर त्या म्हणाल्या अगं पाठी तर तुझ्या जखम झाले. मग आता इतकं छोटं गाव, रात्रीचे 9 वाजलेले, डॉक्टर मिळणं अशक्यच. तेव्हा पटकन आमच्या त्या मार्गशीर्ष लक्ष्मीची पूजा सगळी पूर्ण झाली होती, त्याच्याकरता हळद होती, ती हळद घेऊन दाबली भरपूर आणि ओढणीची वगैरे कशाची तरी आम्ही पटकन पट्टी बांधली, रुमाल स्कार्फ म्हणा ओढणी म्हणा अशी. नंतर मग एकाने कोणीतरी मला जेवण वर आणून दिलं, म्हणायला तू नको खाली येऊस. मला माहीत नाही तो धक्का मी कसा सुचला की एवढी मोठी जखम होती ती, पण मला ती कळली नव्हती, फक्त भरतीची वेळ असेल म्हणून खूप रक्त गेलं होतं. आणि मैयाने परत एकदा प्रसाद दिला. आता बघा यात्रा संपत आली होती, पुढचं अजून एक ठिकाण की आपण ओंकारेश्वरला पोचणार होतो. मला चितळेताईंची कॅसेट आठवली. मी त्यांनी म्हटलं होतं पायी परिक्रमेत खूप छोटे मोठे अपघात होतात. एका बाबांनी सांगितलं होतं की मैयाची श्रद्धेने परिक्रमा करताना तुम्ही मग पुढच्या जन्मी भोगायला लागतील अशी पापे ती इथेच एखादा मोठा भोग देऊन संपवते म्हणे. म्हणजे हे चितळेताईंचं मी सर्व सांगते तुम्हाला, त्यांच्या कॅसेटमध्ये ऐकलेलं. माझ्यामुळे कुणीतरी कधीतरी डोक्यावर आपटलं असावं, आधीसुद्धा काहीतरी घडलं असेल, ते मैयानी माझ्याकडनं पुरं करून घेतलं आणि अक्षरशः अगदी मी ते सहज घेतलं. दुसऱ्या दिवशी वाटेत दवाखाना दिसला तर ड्रेसिंग करून घ्यायचं असं ठरवलं, कारण एवढं माहीत होतं की लोखंड वगैरे काही लागलं नव्हतं, मार्बलवर डोकं आपटलं होतं. आणि त्या दिवशी पहिल्यांदा मी नीताने सांगितलेली, नीता बहुधा रोज घ्यायची आणि ती मला म्हणायची की तुला ढोपराचा त्रास आहे तर कॉम्बी फ्लेम घे, पण मी अजिबात घेतली नव्हती अख्ख्या प्रवासात. पण त्या दिवशी मात्र मी कॉम्बी फ्लेम घेऊन झोपले.
व हातात आलेलं जेवण जेवले नाही. पहाटे ब्रह्मांड घाटावर जायचं आहे आणि स्नान करायचं आहे, कारण आता 1 आणि 2 घाटांकरता स्नान तर खोळंबायचं नव्हतं, पण आता पाण्यात शिरून स्नान करणं योग्य नव्हतं, कारण डोक्यावर जखम होती आणि ती ट्रीट झाली नव्हती, त्याला फक्त हळद लागली होती आणि एक वस्त्र बांधलेलं होतं. रक्तस्राव थांबला होता काही काळानंतर, त्या गोळीने बहुधा झोप लागली होती. त्यामुळे आता उद्याचं स्नान मी कसं करेन एवढ्या एकाच विवंचनेमध्ये मला झोप लागली. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी काय होतं आहे, त्या ब्रह्मांडघाट बघण्याची तर ओढ होती. मार्कंडेय ऋषींनी तिथे तपश्चर्या केल्या, काकांनी सांगितलं होतं गरुड हे तुमचं नर्मदा पुराण तिथे त्यांना स्फुरलेलं आहे, तेव्हा तिथे जायचं तर नक्कीच. सगळे म्हणत होते चेपणार नसेल तर तू इथे रूमवर राहा वगैरे. म्हटलं छे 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 छे, ते तर शक्यच नाही, जितकं विश्रांती घेता येईल तेवढी घेऊन सकाळी निघायचं, हा निश्चय झाला आणि मी झोपी गेले. आता दुसऱ्या दिवशी काय होतं ते आपण बघूया पुढच्या भागात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.